देशातील अठरा विधानसभा निवडणूक मधील दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला पार पडला. संग्रामपूर पातुर्डा गावामध्ये साठ टक्के मतदान पार पडले. बुलढाणा, संग्रामपूर. देशातील अठरा विधानसभा निवडणूक मधील दुसरा टप्पा दिनांक एप्रिल सव्वीस ला पार पडला आहे. यामध्ये तिरंगी लढत असल्यामुळे नेमकी बाजी कोण मारणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. यामध्ये भाजपचे प्रतापराव जाधव व उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर अशी ही तिरंगी लढत आहे. यामध्ये आज मतदान पार पडले. संग्रामपूर येथे बावन्न टक्के मतदान व पातुर्डा हे बावीस हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये साठ टक्के मतदान झाले असून आज दिनांक एप्रिल सव्वीस ला लग्नाची तारीख जास्त असल्यामुळे मतदान कमी प्रमाणात झाले. पातुर्डा गावामधील लग्नाला जायला निघालेल्या नवरदेवाने शुभम अरुण म्हसाळ यांनी आधी आपला मतदानाचा हक्क बजावला. आधी मतदान आणि नंतर लग्न. पूर्ण नवरदेवांचे वराळांनी मतदान करून लग्नास वऱ्हाड निघाले. Sundar Shyam Dubey news report, Paturda.